ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता प्रतापच्या केसला एक वेगळीच दिशा मिळून महिपतीला त्याच्या गुन्ह्यांची जरी शिक्षा मिळाली असली तरी आता याच एका घडलेल्या प्रसंगामुळे आणखीन दोन घटनांना फाटे फुटणार असतात. तर त्याचबरोबर आता संतोष संपूर्ण कोर्टासमोर आता खूप मोठ्या भयानक घटनेचा उलगडा करणार असतो. त्याचमुळे आता सुभेदारांचे चैतन्य आणि रविराजांचे सुद्धा झटक्यात डोळे उघडणार असतात आणि याच एका बदललेल्या केसमुळे, केसला लागलेल्या एका वेगळ्या दिशेमुळे रविराजांचा आता साक्षी आणि महिपतीवरचा विश्वास कायमचा तुटलेला तर असतो, परंतु त्याचबरोबर आता खूप मोठ्या प्रश्नाचं उत्तर रविराजांना पडलेलं असतं की जे उत्तर फक्त आणि फक्त प्रियाच त्यांना देऊ शकत असते. तर आता संतोष असा कोणता खुलासा करणार आहे कोर्टासमोर की ज्यामुळे आता केसला एक वेगळीच दिशा लागून सुभेदारांचे डोळे उघडणार आहेत. तर त्याचबरोबर आता रविराजांच्या प्रश्नाचं उत्तर प्रिया देऊ शकणार आहे की नाही हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता सायलीने स्वतःचा जीव धोक्यात घालून जो पेनड्राईव्ह मिळवला असतो त्याच पेनड्राईव्हमुळे आता प्रतापच्या केसला एक वेगळीच दिशा लागलेली असते आणि महिपतीचा काळा चेहरा आता सर्वांच्या समोर आलेला असतो. तर महिपती उलट अर्जुनलाच प्रश्न करतो की जे काही पुरावे तुम्हाला ज्या माणसाने दिले आहेत म्हणजे संतोष जामदाडे, त्याला तुम्ही माझ्या समोर घेऊन या, उगाच माझ्यावरती बिनबुडाचे आरोप करू नका. तर अर्जुने अगदी तशीच तयारी जोरात करून ठेवलेली असते आणि सायलीला खुणवून तो संतोषला घेऊन यायला सांगतो. ज्यावेळी संतोष कोर्टात पाय ठेवतो त्याचवेळी आता केसमध्ये असा काय बदल होतो की महिपती आणि साक्षीचे सगळे फासे उलटे पडून त्यांचा डाव त्यांच्यावरतीच उलटलेला असतो. त्याचवेळी आता प्रिया, नागराज, महिपती आणि साक्षीची सुद्धा फाटलेली असते. सर्वच जण आता धक्क्याने सायली आणि संतोषकडे पाहायला लागतात. तर सायली जाऊन बसते तेव्हा संतोष आता महिपतीच्या विरोधात प्रतापच्या बाजूने साक्ष देतो आणि घडलेली सर्व काही हकीकत सांगायला लागतो. आणि संतोषने आता स्वतःचा गुन्हा कबूल सुद्धा केलेला असतो. संतोष म्हणतो की जे काही केलं ते माझ्या मुलीच्या ट्रीटमेंटसाठी केलं होतं, परंतु मला माफ करा असं म्हणून कोर्टासमोर आता प्रतापची माफीसुद्धा संतोष मागतो. तर त्यानंतर संतोष सांगायला लागतो की हा महिपती याने प्रताप सरांच्या विरोधात जे काही कारस्थान केलं होतं ना, जर ते कारस्थान लवकरात लवकर सायली सुभेदार यांनी उघडकीला आणलं नसतं ना तर प्रताप साहेब या प्रकरणातून कधीच सुटले नसते. तर कोर्टामध्ये सर्वांना एकच प्रश्न पडलेला असतो की नक्की सायलीचंच नाव संतोष का घेतोय, प्रत्येक वेळेस या प्रकरणामध्ये सायलीचं नाव का निघतं आहे, असं सायलीने काय केलं आहे हे अजून कोणालाही माहितीच नसतं. तर त्यानंतर अर्जुन घडलेली सर्व पुढची कहाणी सांगतो. अर्जुन कोर्टाला सांगतो की त्यानंतर सायली सुभेदार यांना किडनॅप केलं गेलं आणि महिपतीने त्यांना किडनॅप करून स्वतःच्याच घरी अडगळीच्या खोलीमध्ये डांबून ठेवलं. परंतु मिसेस सायलीनी जो पेनड्राईव्ह त्यांना भेटलेला होता, संतोष जामदार यांनी दिलेला होता, तो अगदी सेफ ठेवला होता आणि त्याचमुळे या केसमध्ये तो खूप महत्त्वाचा आणि मोठा पुरावा ठरला या केसला एक वेगळी दिशा मिळण्यासाठी. तर अर्जुनने आता पुराव्यानिशी प्रताप सुभेदार हे दोषी नसून खरा सूत्रधार महिपती शिकरे असल्याचं जेव्हा कोर्टाला सांगितलेलं असतं त्याच वेळेस कोर्ट आता महिपतीला कारावासाची शिक्षा सुनावतं. तर त्यानंतर जेव्हा रविराज अर्जुनकडे आलेले असतात तेव्हा अर्जुन त्यांचे आभार मानतो आणि म्हणतो की माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला केस लढू दिली त्याबद्दल खरंच मनापासून thank you. तर त्यानंतर रविराज तिथून जातात. तेव्हा प्रताप आता संतोषला सर्व काही घडलेली हकीकत विचारायला लागतो. तेव्हा अस्मिता म्हणते की मला एक कळत नाही की प्रत्येक वेळी या प्रकरणात सायलीचंच कसं काय नाव निघत होतं, नक्की असं सायलीने केलं काय आहे? तेव्हा संतोष सांगते सांगतो की सायली सुभेदारांनी माझ्यावरती खरंच खूप मोठे उपकार केले आहेत माझ्या मुलीचा जीव वाचवून. तेव्हा सुभेदारांना धक्काच बसतो. तर संतोष सांगतो की माझी मुलगी बेशुद्धावस्थेत रस्त्यावरती त्यांना सापडली होती आणि त्यानंतर त्यांनी ऐनवेळी ती मदत जर केली नसती तर आज माझी मुलगी माझ्यासमोर मला जिवंत दिसली नसती. माझा तिथेही खूप मोठा गैरसमज झाला होता सायली सुभेदारांच्या बाबतीत, परंतु डॉक्टरांनी तो वेळेवरती दूर केला आणि त्यानंतरच मला स्वतःच्या चुकीची जाणीवसुद्धा झाली. म्हणूनच मी सायली सुभेदारांना सर्व काही सत्य सांगायचं ठरवलं आणि त्यानंतर जो पेनड्राईव्ह होता तो पुराव्यांचा पेनड्राईव्ह मी त्यांच्या हाती सोपवला. तेव्हा प्रताप म्हणतो, परंतु संतोष मला एक सांग, जर तुझा त्या महिपतीवरती विश्वास नव्हता तर मग हे प्रकरण करण्याची तुला काय गरज होती आणि जर तुला मलाच अडकवायचं होतं तर मग ते पुरावे का गोळा केले होतेस तू? त्यावर संतोष सांगतो की माफ करा साहेब, मी जे काही केलं ते माझ्या मुलीच्या ट्रीटमेंटसाठी केलं, परंतु सायली सुभेदार मला म्हणाल्या होत्या की जर त्यांनी वेळेवरती मी तुम्हाला सर्व काही सांगितलं असतं तर तुम्ही माझी मदत नक्की केली असती, परंतु माझ्याकडे तेव्हा कुठलाच मार्ग उरलेला नव्हता आणि मला असं वाटायला लागलेलं होतं की तो महिपती शिकरे ज्यांनी तुमच्या कंपनीला फायनान्स करून दिला, तुमचं एवढं मोठं नुकसान होण्यापासून वाचवलं, तोच महिपती शिकरे आज तुमच्या विरोधात कटकारस्थान करतोय, तुम्हाला जेलमध्ये पाठवण्याची तयारी रच करतोय, तर तोच महिपत शिकरे पुन्हा माझ्यावरती उलटला तर? आणि तोच प्रश्न जेव्हा मला पडला म्हणूनच मी त्याच्या विरोधात पुरावे माझ्याजवळ ठेवण्याचं ठरवलं आणि जेवढे काही महिपतीने मला कॉल केले होते ते सर्व काही मी रेकॉर्ड करून ठेवले. आणि त्यानंतर महिपती शिकरेने मला पैसे देण्यासाठी जेव्हा बोलवलं होतं ना तेव्हा मी माझ्या शर्टच्या गुंडीला एक छोटासा कॅमेरा लावून गेलो होतो की जेव्हा महिपती शिकरे मला धमकी देईल किंवा या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न करेल तर ते पुरावे माझे साथ देतील आणि मला या प्रकरणातून लवकरात लवकर बाहेर पडता येईल. त्यावर अर्जुन आता महिपती त्याला शिक्षा मिळालेली असते आणि ते सर्व काही झालेलं असतं ते संतोषमुळे, म्हणून अर्जुन त्याचं कौतुक करत म्हणतो की तुझ्या हातून जी काही चूक झाली त्याची तुला जाणीव झाली, त्याचा पश्चातापही झाला, म्हणून मी तुझ्यावरचा राग आता व्यक्त करत नाही. परंतु तू जर हे पुरावे गोळा केले नसतेस तर डॅडला या प्रकरणातून सोडवण्यासाठी माझी एवढी मोठी मदत होऊ शकली नसती. खरंच मनापासून thank you. तेव्हा सायली आणि सुभेदार परिवार आता संतोषचे आभार मानतात. शेवटी आता सायली सुभेदारांची सून म्हणून शोभली आणि त्यानंतर सायलीने स्वतःचा जीव धोक्यात घालून प्रतापसाठी ते पुरावे मिळवले. हे जेव्हा सर्वांच्या लक्षात येतं तेव्हाच सायलीवरती सर्वच जण कौतुकाचा वर्षाव करत असतात. तर तिकडे आता बाहेर गेल्यानंतर नागराज साक्षीला घडलेली सर्व कहाणी सांगायला लागतो आणि त्यांच्यासोबत प्रियासुद्धा असते. तर नागराज सांगतो की साक्षी, तुला माहिती आहे का, अगं महिपतीसोबत तेव्हा मी तिथे हजर होतो. नशीब त्या संतोषने माझ्याकडे कॅमेरा फिरवला नाही, नाहीतर मी जर अडकलो असतो आणि या प्रकरणामध्ये प्रतापला अडकवण्यात माझाही हात आहे हे जर समोर आलं असतं ना तर दादाने मला जिवंतच सोडलं नसतं. मी गाडीमध्ये गुपचूप शांतपणे बसलो होतो ना, तेच माझ्यासाठी चांगलं झालं. तर प्रिया खूपच घाबरलेली असते आणि प्रिया साक्षीला म्हणायला लागते, अगं साक्षी, त्या अर्जुनने कसा गेम पालटला बघ आपल्यावरती. आज अण्णांना, तुझ्या अण्णांना त्याने अरेस्ट करवलं आहे, उद्या तो माझं काहीही करू शकतो ग साक्षी. आणि तू खून केला आहे याची एकमेव साक्षीदार तर मीच आहे ना, आणि उद्या जर काही घडलं तर मी असं शांत नाही बसणार हा, मी तुझ्या विरोधात साक्षीसुद्धा देऊ शकते. मला ना खरंच त्या अर्जुनची आता खूपच भीती वाटायला लागली आहे. आज त्याचा जो रुद्रावतार मी पाहिला ना तो खरंच खूप भयानक होता ग. आज तुझ्यासारख्या अण्णांना जे एवढे गेम चेंजर आहेत, तुझ्या अण्णांना अर्-, अर्जुनने खडी फोडायला पाठवलं, उद्या माझ्या बाबतीत हे असं होऊ शकतं ग, असं म्हणून प्रियाची घाबरगुंडी उडालेली असते. इतक्यातच तिथे रविराज येतात आणि रविराज प्रियाला हाक मारतात. तर रविराज प्रियाला म्हणायला लागलेले असतात की तन्वी, मला एक सांग, आज महिपती शिकरे म्हणजे आम्हाला जो देव माणूस वाटत होता तो तर एक नराधम, एक राक्षस निघाला. त्याने प्रतापसारख्या देव माणसाला या प्रकरणामध्ये अडकवलं. ज-, जशी त्याने त्या संतोष जमदाडेला धमकी देऊन या प्रकरणामध्ये अडकवलं होतं, त्याचप्रमाणे तुझ्या बाबतीत असं काही घडलं तर नाही ना गं? आता रविराजांचा हा प्रश्न ऐकताच प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. तर प्रिया खूपच घाबरलेली असते आणि प्रिया म्हणते, बाबा तुम्ही असं का विचारताय मला? तेव्हा रविराज म्हणतो की मला ना आता त्यांच्यावरती खूप संशय यायला लागला आहे. नवे नवे तर मला आता असं वाटायला लागलं आहे की साक्षीनेच नक्की खून केला असावा. त्यांनी बाळा तुला धमकी वगैरे तर दिली नाही ना? जर काही असं असेल तर सांग, मी अर्जुन आपलं संपूर्ण परिवार तुझ्या बाजूने ठाम उभे आहोत. आपण त्या नराधमांना त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा देऊया. आणि आता मी तर असा विचार करतोय की कदाचित ही साक्षीची केसच सोडून द्यावी. मला ती माणसं काही बरोबर वाटत नाही. आज बघ ना, इतके दिवस मला ती सत्याच्या बाजूने उभी असणारी माणसं वाटायची, खऱ्याची साथ देणारी, परंतु आज आज महिपतीचा खरा चेहरा मला कळला.
जर बाप असा शक असू शकतो तर मुलगी सुद्धा तशीच असू शकते ना बाळा. नाही, मला तर असं वाटतंय की ही केस सोडूनच दिलेली बरी. आता रविराज स्वतःहून केस सोडतो आहे हे जेव्हा प्रियाला समजतं तेव्हा प्रियाला मोठा धक्काच बसतो. कारण अर्जुन असा काही गेम फिरवणारा व्यक्ती असतो की कोर्टात पुढे जर सत्य उलगडलं तर अर्जुन प्रियाला सुद्धा खडी फोडायला पाठवायला मागे पुढे बघणार नसतो. त्याचमुळे प्रियाची पूर्णपणे फाटलेली असते. तर रविराज तिथे नागराजला सुद्धा सांगतो की आता महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे यांच्याशी असलेले सर्व काही संबंध तुम्ही तोडून टाका, उगाचच आपल्या अंगलोट आणखीन एखादं प्रकरण यायचं. आणि मला एक सांग नागराज, तू प्रतापला घेऊन गेला होता ना महिपती शिकरेकडे फायनान्ससाठी पैसे मागायला, तुझा कसा काय एवढा त्यांच्यावरती विश्वास? तेव्हा आता नागराज सुद्धा घाबरलेला असतो आणि तो म्हणायला लागतो, नाही रे दादा तसं नाही, मला पण महिपती शिकरे खूप भला माणूस वाटला होता रे, म्हणजे बघ ना तो अगदी आपल्यासोबत तसाच वागत होता ना, पण मला काय माहिती आपल्या प्रतापला तो असा अडकवू शकतो वगैरे. नाही, मी आता तुझी शपथ दादा, मी अजिबात त्यांच्याशी कसलाही संबंध ठेवणार नाही. तेव्हा रविराज म्हणतो, आता बोलतोयस, परत जर त्यांच्यासोबत दिसला तर? तन्वी आणि नागराज मी तुम्हाला बजावून सांगतो आहे, साक्षी शिकरे आणि महिपती शिकरे यांच्याशी असलेले सर्व काही संबंध तोडा. आता आपण सत्याची कास धरायची आणि सत्याच्या बाजूनेच उभं राहायचं असं म्हणून आता रविराज तेथून जातात. तर प्रिया आणि नागराजची चांगलीच फाटलेली असते. तर या प्रकरणामध्ये जर ते किंवा त्यांचं नाव जर समोर आलं असतं तर त्यांना सुद्धा जेलमध्ये जावं लागलं असतं, ही भीती त्या दोघांनाही सतावत असते. जसं आता संतोषने सत्याची साथ देत सुभेदारांचे डोळे उघडवून सायलीबाबत मोठा खुलासा केलेला असतो, त्याचप्रमाणे आता प्रिया नागराजचे पापांचा घडा कधी भरणार आणि त्यांच्याचसोबत आता साक्षीला अर्जुन शिक्षा कशी मिळवून देऊन मधुभाऊंच्या केसमध्ये सत्याचा विजय करणार हे पाहणं खूपच मनोरंजक ठरणार आहे.